कालचा भाग ना जेव्हा संपत आला तेव्हा जान्हवी सगळ्यांसाठी चाय बनवत होती आणि इतर सदस्य असेच बसलेले पडलेले वगैरे. त्यांना बिग बॉस असे म्हटले, काय सदस्य काय करताय वगैरे. तर ते बोलले काही नाही बिग बॉस वगैरे. तर ते म्हटले जान्हवी चाय बनवताय का? तर जान्हवी म्हटली हो चाय बनवते. अं, मग बिग बॉस असं विचारलं सदस्यांना आळस आलाय का, काय झालं? तेव्हा असे काय काय सदस्य पॅडीदादा वगैरे बोलले कंबर दुखते, अंग दुखते, हा बिग बॉस आळस आलाय. त्याच्यावर बिग बॉसचं म्हणणं असं होतं की हो चहा तर घ्याच, पण आळस उडवायला एक मी नवा टास्क घेऊन आलोय, त्या टास्कने तुमचा आळस तर नक्कीच उडेल. आणि खरंच आज आलेला नवीन तुम्ही प्रोमो पाहिलात का, त्यात नवीन टास्क आलाय आणि ह्या टास्क मधून निघणार आहे बिग बॉसच्या घरातून बस. ती बस असणार आहे कॅप्टन्सी कंटेंडरची. हा टास्क ना मला थोडा मेट्रोचा जो टास्क झालेला ना सीटवर जाऊन बसायचा तसाच वाटतंय, कारण या प्रोमोमध्ये सीट आहेत आणि त्या सीटवर बसण्यासाठी प्रत्येक सदस्य रेस लावतोय. बिग बॉसने आणि रितेश देशमुखने जे त्यांना भाऊच्या धक्क्यावर कॅप्टन्सीची किंवा इम्युनिटीची जाणीव करून दिलेली ना, त्याला घेऊन तर प्रत्येक सदस्य आता सिरियस असेलच आणि प्रत्येक सदस्य खरंच रेस करताना त्या प्रोमोमध्ये दिसत आहे. आणि त्या प्रोमोमध्ये अंकिता असं पॅडी दादाला म्हणते की चला पॅडी दादा गणपतीला जायचं आहे, तिकीट काढून ठेवूया का? पॅडी दादा त्याच्यावर रिप्लाय करतायत. आणि त्यानंतरच एक शॉकिंग गोष्ट दिसते, ती म्हणजे अरबाज घनश्याम विरुद्ध झालाय. अरबाज असं म्हणतो की घनश्यामपेक्षा मी कॅप्टन होण्यास जास्त पात्र आहे. त्यानंतर अभिजित एक आगीत तेल ओतण्याचं काम करतो. तो म्हणतो की का घनश्याम का ना पात्र आहे, तू का पात्र आहेस वगैरे. आणि त्यानंतर ना पॅडी दादा घनश्यामला असं म्हणतात की तुला एक गुच्चा मारू का? त्यावर घनश्यामचा असा रिप्लाय असता की तुम्ही कशाला गुच्चा मारताय, आधीच आपल्या माणसाने मला गुच्चा मारलाय. म्हणजे त्याला जे अरबाजने केलंय ना त्याचं त्याला कुठे ना कुठेतरी वाईट वाटलं असेल, त्याला असं वाटलं असेल यांनीच माझ्या पाठीत खंजीर खुपसलाय की काय. म्हणजेच आजचा जो टास्क आहे ना तो खूप मजेशीर असणार आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे तो बघायला. तुम्ही पण एक्सायटेड आहात का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना आपल्या मराठी कलर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.